तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये नारी शक्ती पुरस्कार सोहळा थाटात संपन्न, पस्तीस कर्तृत्ववान महिलांचा गौरव. जळगाव जामोद जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने नऊ मार्च रोजी जळगाव जामोद येथे सन्मान नारी शक्ती पुरस्कार वितरण सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या पस्तीस कर्तृत्ववान महिलांचा गौरव करण्यात आला.
प्रमुख लाभलेले तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि सर्व.
कार्यक्रम नगरपरिषदेच्या सांस्कृतिक भवनात व्हिडिओ व्हॉलेंटियर्स विनोद वानखडे आणि फुलेशाहू आंबेडकर विचार मंच जळगाव जामोद संग्रामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. नारी शक्तीचा गौरव म्हणजे समाजाच्या प्रगतीचे प्रतीक, वक्त्यांचे उद्गार. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजसेविका जिजाताई राठोड चांदेकर होत्या. उद्घाटक म्हणून अमरावती विद्यापीठातील मराठी विभाग प्रमुख डॉक्टर मोना चिमोटे तर प्रमुख अतिथी म्हणून मानसोपचारतज्ज्ञ डॉक्टर लताताई भोसले बाहेकर व सरपंच सीमाताई वानखडे उपस्थित होत्या. डॉक्टर मोना चिमोटे यांनी आपल्या भाषणात जागतिक महिला दिनाचा इतिहास व त्यामागील उद्देश यावर सविस्तर माहिती दिली.
तो विश्वास आपण कायम ठेवला पाहिजे. आणि आम्ही मी ग्रामपंचायत सर सरपंच होत असताना आम्ही एक नवीन योजना चालू केली, गावाची लेक लाडकी लेक म्हणून. आणि तो आम्ही गावाची लेक लाडकी सर कोणतीही सरकारी योजना नसून सरपंचाचा जो मानधन निधी आहे.
त्यांनी महिलांचे सामाजिक स्थान अधिक बळकट होण्यासाठी प्रत्येक पातळीवर प्रयत्न होण्याची गरज व्यक्त केली. डॉक्टर लताताई भोसले यांनी सांगितले की नारी शक्ती ही दातृत्व, कर्तृत्व, मातृत्व आणि नेतृत्व यांचा संगम आहे. ती पुरुष शक्तीपेक्षा वेगळी नसून दोघेही एकमेकांच्या समतोलामुळेच समाज रचला जातो. मुलींचे सामर्थ्य ओळखा, सौंदर्य नव्हे तर नेतृत्व घडवा, जिजाताईंचे मार्गदर्शन. आपल्या अध्यक्षीय भाषणात जिजाताई चांदेकर यांनी म्हटले, मुलींना अबला समजून दुर्लक्षित करू नका. त्यांना सक्षम बनवा, नेतृत्वक्षम बनवा. मुलींमध्ये ताकद निर्माण करा जी त्यांच्या हक्कासाठी लढू शकेल. त्यांनी पुढे सांगितले की महिला हा समाजाचा कणा आहे आणि त्या स्वतःच आपल्या हक्कांसाठी सजग आणि सशक्त व्हाव्यात. मुलींच्या यशाच्या मार्गात अडथळा निर्माण करणाऱ्यांना सामोरे जाण्याची क्षमता माता भगिनींनी मिळवली पाहिजे. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन आणि सहभाग.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अस्मिताताई कोकाटे यांनी केले, तर प्रास्ताविक आयोजक विनोद वानखडे यांनी केले.
तो विश्वास आपण कायम ठेवला पाहिजे. आणि आम्ही मी ग्रामपंचायत सरपंच होत असताना आम्ही एक नवीन योजना चालू केली, गावाची लेक लाडकी लेक म्हणून.
त्यांनी दोन हजार तेवीस पासून या कार्यक्रमाची सुरुवात आणि उद्दिष्टे याचे सविस्तर विवेचन केले.
आणि तो आम्ही गावाची लेक लाडकी सर कोणतीही सरकारी योजना नसून सरपंचाचा जो मानधन निधी आहे.
ऋतुजा इंगळे, बी एस डब्ल्यू महाविद्यालय, मलकापूर हिने आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशामध्ये फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या सदस्यांचे विशेष योगदान होते. भाऊ भोजने, जी के मोरे, अभय मारोडे, मीनाताई सातव, विजय पोहनकर, मिलिंद वानखडे, प्रशिक वानखडे यांच्यासह मित्रमंडळाने परिश्रम घेतले.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.